आहे नाशिकमधून. नाशिकच्या जागेवर अद्याप निर्णय झालेला नाहीये. महायुतीच्या गोटात नाशिकसाठी शिस्तई तरी काय असा सवाल उपस्थित होतोय. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतरही उमेदवारीचं गूढ कायम आहे. छगन भुजबळांचं पारडं जड असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. नाशिकचा तिढा कायम आहे. हेमंत गोडसे हे शिवसेनेतून इच्छुक उमेदवार आहेत. सातत्याने हेमंत गोडसे हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जात असताना चित्र पाहावयास मिळतंय. तर काल हेमंत गोडसे ही मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले होते आणि त्या पाठोपाठ त्या लगोलग छगन भुजबळ ही मुंबईकडे रवाना झाले होते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, नाशिकचा तिढा अद्यापही कायम आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीनंतरही हेमंत गोडसेंचं नाव अद्यापही शिक्कामोर्तब झालेला नाहीये त्यांच्या नावावर आणि आता सध्या छगन भुजबळ यांचं पारडं जड असल्याची चिन्ह दिसत आहेत. या संदर्भात ताजा तपशील.
मागच्या काही दिवसांपासून नाशिकच्या जागेवरती जे निर्णय आहे ते कुठेतरी प्रलंबित असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. कालही नाशिकचे जे विद्यमान खासदार आहेत हेमंत गोडसे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि नाशिकच्या जागेसंदर्भात चर्चा केल्याची माहिती आहे. पण काल सुद्धा मुख्यमंत्र्यांनी गोडसेंना ठोस अशा पद्धतीचं आश्वासन दिलं नाही, एक असं माहिती कळत आहे. खरं तर मागच्या काही दिवसांपासून महायुतीतले तिन्ही पक्षांनी नाशिकच्या जागेवरती दावा केलेला आहे.
जी
राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप या तिन्ही पक्षांनी दावा केल्यानंतर नाशिकच्या जागेसंदर्भात पेच निर्माण झालेलं होतं, पण अद्याप निर्णय झालेला नाही. काल विद्यमान खासदार जे हेमंत गोडसे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर सुद्धा ठोस आश्वासन गोडसेला मिळालं नाही अशा पद्धतीचं माहिती कळत आहे. खरं तर महायुतीचा एक माधव प्लॅन आहे. या माधव प्लॅन मध्ये छगन भुजबळ यांना नाशिकमधून जे उमेदवारी देण्याचा एक मानस महायुतीचा आहे असंही माहिती कळत आहे. खरं तर माळी, धनगर आणि वंजारी समाजातील हे नेत्यांना प्रतिनिधित्व देण्याचा प्लॅन महायुतीचा आहे आणि त्याच अनुषंगाने बीडमधून पंकजा मुंडे असतील किंवा परभणीमधून महादेव जानकर आणि नाशिकमधून छगन भुजबळ अशा या जे ओबीसी नेत्यांना मैदानात उतरवण्याचा एक प्लॅन हे महायुतीचा आहे आणि त्याच प्लॅनवरती सध्या महायुतीतले हे तिन्ही पक्ष काम करत आहेत आणि म्हणून हे नाशिकच्या जागेवरती निर्णय अद्याप झालेला नाही असंही सूत्रांची माहिती आहे.
जी
पण काल या सगळ्या मुद्द्यावरती ज्या हेमंत गोडसे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, पण या सगळ्या संदर्भात अद्याप निर्णय झाला नाहीये आणि पुढच्या 2 दिवसात या सगळ्या संदर्भात हे निर्णय होईल एक अशा पद्धतीचं माहिती कळते. आणि जर तिकीट जे आहे गोडसेंना मिळालं नाही तर ते अपक्ष निवडणूक हे लढवतील असंही हे चर्चा जे आहे ते नाशिकमध्ये एकूणच ऐकायला मिळत आहेत. त्यामुळे आता नाशिकची जागा नेमकं कोणाला मिळतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर नाशिकच्या जागेवर अद्यापही निर्णय झालेला नाहीये. महायुतीच्या गोटात नाशिकसाठी शिस्तय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण नाशिकचा तिढा महायुतीतला अद्यापही कायम आहे.